नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7750 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7780 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7800, कमीत कमी दर आहे 7600, सरासरी दर आहे 7770. पावसात भिजलेल्या कापसाला 6420 ते 7500 रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.